काही कोणता उद्योग यशोमती ठाकूरांनी आणला एका उद्योग उद्योगाचं नाव सांगायचं देवेंद्रजी उद्योग आणले त्यांनी फक्त पैसे खाण्याचं काम केलं एकही उद्योग आणले उद्योग त्यांनी काढला होता ना डेअरी काढली होती स्वतःच्या दबायाला घेऊन सबसिडी खाऊन मोकळी झाली हा काय विकास आहे काय कोणता उद्योग हे के केला तरुणासाठी काय केलं एखादा नवीन जे स्पर्धा परीक्षा का काही केल्या सुविधा ग्रामीण ग्रामीण भागातल्या लोकांसाठी मुलांसाठी हे आवश्यक आहे स्पर्धेचं युग आहे या स्पर्धेच्या युगात हा ग्रामीण विद्यार्थी टिकला पाहिजे ग्रामीण युग टिकला पाहिजे त्यासाठी काहीतरी करण्याची गरज आहे बरेच दिवसानंतर तुमच्या समोर येते आहे खरं मुंबईच्या मिटिंगा होत्या दिल्लीची सी डब्ल्यू सीची मिटिंग होती आज परत है। आ, मी परत मुंबईला आलेली आहे आणि दोन तीन दिवसात नक्कीच अमरावतीला येते प्रवासाच्या दरम्यान काही व्हिडिओज बघायला मिळाले आणि आपल्या विरुद्ध जे कॉन्ट्रॅक्टर उभे होते त्यांचाही एक व्हिडिओ अतिशय गुरमिनी गुरमटपणानं त्या ठिकाणी मी बघितला आणि लोक त्यांना हेच म्हणत होते की अरे यशमतिताईंना पाडणारा माणूस अच्छा तुमचं रेकग्नेशन पण आमच्यामुळे होतं आहे चला तुमच्या नशिबात होतं तुम्हाला ते भेटलं पण त्या व्हिडिओमध्ये एक गोष्ट ते जे बोललेले आहेत ते आहे यशोदरा दूध डेअरीबद्दल यशोदरा दूध डेअरी बद्दल चुकी ते चुकीचं बोललेले आहेत ते म्हटलेले आहेत की मी काहीच केलेलं नाही आणि मी कोणताच प्रोजेक्ट आणलेला नाही जे काय केलेलं आहे ते देवेंद्रने जी केलेला आहे आणि यशोमती ठाकूर यांनी जो काही डेअरी सुरू केलेली होती ती डेअरी म्हणे सबसिडी खाल्ली आणि ती बंद वगैरे केली असत असं आता सरकार तुमचं आहे मुख्यमंत्री तुमचा होणार आहे जर समजा मी यशोधरा डेअरीमध्ये पैसे खाल्लेले आहेत तर ते तुम्हाला प्रूफ करून दाखवावं लागेल आणि समजा नाही प्रूफ करून दाखवलं तर मी बऱ्याचशा गोष्टी प्रूव्ह करेन हे एक वॉर्निंग आहे सरकार तुमचं आमदार तुम्ही मुख्यमंत्री तुमचा अजून सगळं प्रधानमंत्री तुमचे यशोमतीने जर सरकारी जमीन कुठे घेतलेली असेल किंवा सरकारी पैसा कुठे वापरलेला असेल तर ते सिद्ध करून दाखवावे कॉन्ट्रॅक्टर साहेब ते सिद्ध करून दाखवा नाही तर तो तोंडाला तुमच्या कुलूप लावा शानपणा नाही मागायचा हे नाही चालणार ना